मंडळी, बऱ्याच वेळा आपल्याला भाजी काय करायचं हा मोठा प्रश्न पडलेला असतो. कित्येक वेळा घरात भाजी संपलेली असते, अशा वेळी काय करायचं हा प्रश्न पडलेला असतो. म्हणूनच आज मी तुम्हाला झटपट होणारी डाळ कांदा ही रेसिपी दाखवत आहे. ही भाजी चवीला खूप सुंदर होते. आता एरवी तूर डाळ वापरून ही भाजी करतात, पण ती डाळ भिजायला आणि ती भाजी व्हायला वेळ लागतो, म्हणून आज आपण इथं वेगळी डाळ वापरून ही भाजी करतोय. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता बघा, डाळ कांद्यासाठी आपण इथं मसूर डाळ वापरणार आहोत. एक अर्धा तास आपण भिजवत ठेवली. तसेच दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतले आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या. आता हा लसूण आपण ठेचून घेऊया, त्याच्यामुळे भाजीला चव छान येते. आता एका कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर हिंग, हळद घातलेला आहे. आता यामध्ये ठेचून घातलेला लसूण घालू. लसूण चांगला परतला की त्यात बारीक चिरलेला कांदा घालायचा. आता मी इथं दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हा कांदा चांगला परतून घेऊया आणि तो चांगला शिजून घ्यायचा आहे. इथं मी कांदा परतून घेतला. आता त्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ मी येऊन देते, म्हणजे कांदा व्यवस्थित शिजेल. हे बघा, कांदा आपला शिजलेला आहे. आता ह्यात आपण भिजवलेली डाळ घालूया. मसूर डाळ भिजायला फारसा वेळ लागत नाही, एक अर्धा तास पुरेसा होतो. मी अर्धा तास ही डाळ भिजवली, वरचं सगळं पाणी काढून घेतलं आणि ही डाळ कांद्यामध्ये घातली. आता आपण ही चांगली परतून घेऊ. आता डाळ खाली चिकटू नये किंचित पाणी घालायचं. आता डाळ बोटाने दाबली की सहज दाबली जाईल, म्हणजे बोट चेपी डाळ इतपत शिजवायची आहे. हे बघा, मी बोटाने डाळ दाबून बघते, ती व्यवस्थित शिजलेली जाणवतीये. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, कांदा लसूण मसाला, आवडीनुसार लाल तिखट घालूया आणि मिश्रण परतून घेऊया. इथं तुम्हाला जर वाटत असेल तर थोडं पाणी ह्याच्यामध्ये घाला. मिश्रण चांगलं परतून झाल्यावर आपण त्याच्यावर झाकून एक चांगली दणकन वाफ घेऊया. चला, आपला हा डाळ कांदा तयार आहे. चवीला खूपच मस्त होतो आणि मसुराची डाळ पटकन भिजते, त्यामुळे अगदी झटपट अशी ही भाजी तयार होते. पोळीबरोबर छान लागते, भाकरीबरोबर अप्रतिम लागते. तेव्हा नक्की ही भाजी ट्राय करा. मग मंडळी, कशी वाटली एक साधी सोपी पण चविष्ट रेसिपी, पटकन होणारी अशी ही भाजी आहे. तेव्हा आता काय प्रश्न पडला की भाजी काय करायची, तर ही भाजी नक्की करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती. मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त साध्या सोप्या रेसिपी बरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.